बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न मरणोत्तर पूर्ण झालं हे लक्षात घ्या. आणि राज ठाकरेंनी जो सणसणीत टोला देवेंद्र फडणवीसांना दिला तो लाजवाब होता. त्यांनी असं म्हटलं की जे बाळासाहेब ठाकरेंना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवलं. आम्हा दोघा भावांना त्यांनी एकत्र आणलं. हा खास राज ठाकरे शैलीतला टोला होता आणि याला कडकडून टाळ्या पडल्या. तुम्ही तो व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. मी तीनदा व्हिडिओ पाहिले दोघांच्याही भाषणाचे. तुम्ही पुन्हा पुन्हा पहा, प्रचंड टाळ्या पडल्या. ते म्हणजे हिंदीची सक्ती जर पचली तर पुढचं पाऊल काय असेल या दिल्लीतल्या सत्ताधीशांचं, ते असेल मुंबई केंद्रशासित करणं. त्यांनी असं म्हटलं की जे बाळासाहेब ठाकरेंना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवलं. आम्हा दोघा भावांना त्यांनी एकत्र आणलं. राज ठाकरे आपल्या चेहऱ्यावर काही भावना आणता जेव्हा अशा प्रकारचे टोले देतात तेव्हा खदखदून हसण्याशिवाय काही पर्याय राहत नाही, कारण हा प्रत्येकाच्या दृष्टिकोनाचा फरक आहे. मला असं वाटतं दोघांचीही भाषणं आक्रमक झाली. उद्धव ठाकरेंचा उल्लेख सुरुवातीलाच सन्माननीय उद्धव ठाकरे असा केला, माझे बंधू, माझे भाऊ, दादू वगैरे असा काही केला नाही. राज ठाकरे म्हणाले की मुंबईकडे बघाल, मुंबईकडे वाकड्या नजरेने बघाल तर आम्ही ते सहन करणार नाही. लक्षात घ्या, उद्धव ठाकरेंनीही याला दुजोरा दिला आणि कोणत्याही परिस्थितीत मुंबई मराठी माणसांच्या हातून जाऊ देणार नाही असं सांगितलं. मी शिवसेनेवर खूप कठोर टीका केली आहे, पण जेव्हा मराठी माणसाच्या हक्काचा प्रश्न येतो तेव्हा तेव्हा मी शिवसेनेच्या बाजूने लिहिलेलं आहे, लक्षात घ्या. याचं कारण मराठी माणसाच्या न्याय हक्काचा प्रश्न फक्त शिवसेनेने उचललेला आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी सगळ्यांना या प्रश्नाचा विसर पडला होता. मराठी माणसामध्ये फूट पाडण्यासाठी अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे, जाती जातीमध्ये भांडणं लावतील. हा मुद्दा पुढे उद्धव ठाकरेंनी उचलून धरला. त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचं म्हणणं सांगितलं, कसे वेगवेगळ्या जातीमध्ये हे असता कामा नयेत, भांडणं असता कामा नयेत, जातीभेद असता कामा नयेत आणि मराठी माणूस म्हणून आपण एकत्र आलं पाहिजे, हे उद्धव ठाकरेंनी सांगितलं आणि राज ठाकरेंचाच मुद्दा उचलून धरला. तुम्हाला सांगतो, ही मोठी संधी आहे उद्धव आणि राज ठाकरेंना की महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा, सगळ्यात प्रभावी विरोधी पक्ष म्हणून काम करण्यासाठी. उद्धव ठाकरे प्रभावी वक्ते आहेत. अलीकडच्या काळात त्यांचं वक्तृत्व अधिक प्रखर झालेलं आहे लोकसभा निवडणुकीपासून. राज ठाकरे तर आधीपासून आहे. दोन्ही भावांनी जर महाराष्ट्र पिंजून काढला तर महाराष्ट्राचं चित्र बदलायला वेळ लागणार नाही. हे प्रामाणिकपणे करायला हवं, अत्यंत प्रामाणिकपणे वापर करायला हवं. राजकीय नेते जेव्हा स्वार्थाने एखादी गोष्ट करतात तेव्हा त्यांच्याकडे जनता संशयाने पाहते, पण ते प्रामाणिकपणे आपले आपले श्रम, आपला वेळ जर एखाद्या विषयासाठी देतील तर जनता त्यांच्या पाठीशी उभी राहते. हे आता हिंदी सक्तीच्या प्रश्नावर कळलेलं आहे. तेव्हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, उद्धव ठाकरेंनी भाजपची ठेवलीच नाही, भाजपचं फडकं असं म्हटलं, बघितलं ना तुम्ही? <laughs> राष्ट्रध्वज आहे आमचा तिरंगा, भाजपचं फडकं नाही आहे राष्ट्रध्वज, असंही त्यांनी सांगितलं. उद्धव ठाकरे यांनी मोदींची डिग्री काढली. असो, उद्धव ठाकरे यांचं भाषण हे पूर्णपणे महाविकास आघाडीच्या नेत्याचं भाषण होतं. आता मुद्दा असा आहे, तिथे महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते. राज ठाकरे महाविकास आघाडीत येणार का, की महाविकास आघाडी राज ठाकरेंशी युती करणार, की राज ठाकरे आणि शिवसेना यांची युती होणार? उद्धव ठाकरेंनी राज ठाकरे यांना आठवण दिली. त्यांनी जो किस्सा सांगितला सुरेश जैनचा, की बाळासाहेब ठाकरे म्हणाले की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा मराठीच असला पाहिजे, हा मराठी संस्कार माझ्यावर आहे, हे राज ठाकरेंनी सांगितलं होतं. आणि उद्धव ठाकरेंनी त्यांना आठवण दिली की 92-93च्या वेळेला शिवसेनेने अमराठी लोकांचं रक्षण केलेलं आहे. ते दोघंही तेव्हा शिवसेनेत एकत्र होते, याची आठवण उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरेंना करून दिली. म्हणजे मराठी संस्कार दोघांवर एक आहे, बाळासाहेब ठाकरेंचा संस्कार एक आहे. भांडणं झाली ती राजकीय मालमत्तेवरून, हे लक्षात घ्या. आणि आता 20 वर्षानंतर या दोन्ही भावांच्या हे लक्षात आलं असेल की ठाकरे नावाचा ब्रँड आहे तो टिकायचा असेल तर आपल्याला एकत्र येऊन संघर्ष केल्याशिवाय इलाज नाही, नाहीतर भाजप नावाचा अजगर हा ठाकरे ब्रँड तर खाईलच, पण मुंबई खाईल आणि महाराष्ट्रही खाईल, हे लक्षात घ्या. आजचा विजयी मेळावा, आजचा यशस्वी मेळावा ही या सगळ्या लढाईची सुरुवात असायला हवी. ही भाजप हा महाराष्ट्रद्रोही पक्ष आहे, मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतो. या पक्षामध्ये सध्या बहुजन आलेले आहेत, कोणत्या स्वार्थाने आले आहेत? महात्मा फुलेंचे, शाहू महाराजांचे, शिवाजी महाराजांचे विचार विसरून आलेले आहेत. परंतु एक लक्षात घ्या, हा पक्ष हा बेसिकली बामणांचा आणि शेटजी भटजींचा पक्ष आहे, शेटजी भटजींचा. म्हणून ते पेशव्यांचे पुतळे उभारतात. त्यांना शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल काही वाटत नाही, ते पेशव्यांचे पुतळे उभारतात, कारण पेशवे ब्राह्मण होते. पेशव्यांच्या पराक्रमाबद्दल अमित शहाला काही आपुलकी नाही. महाराष्ट्रातल्या 3% ब्राह्मणांना खुश करण्याचं राजकारण ही मंडळी करताहेत.
हे महाराष्ट्र धर्माशी मेळ खात नाही. म्हणूनच उद्धव ठाकरे जे म्हणाले की संयुक्त महाराष्ट्र चळवळीप्रमाणे सर्व पक्षांनी एकत्र यायला पाहिजे. शिवसेना, उद्धव ठाकरे यांची शिवसेना, मनसे आणि काँग्रेस, राष्ट्रवादी, दोन्ही कम्युनिस्ट पक्ष, शेकाप या सर्वांनी एकत्र येऊन ही लढाई लढायला हवी. हे महत्वाचं आहे. लोकसभेला ही लढाई लढली होते, हे लोक जिंकले होते. विधानसभेला काही स्वार्थी नेत्यांमुळे गडबड झाली, अगदी गडबड झाली. आणि मी तुम्हाला सांगतो, स्वार्थी नेत्यांपासून, मग ते कोणत्याही पक्षातले असेल, सावध राहायला हवं. आज हे दोन भाऊ एकत्र येण्यामध्ये संजय राऊत यांनी महत्वाची भूमिका खेळली आहे, लक्षात घ्या. ते आज जरी व्यासपीठावर नसले तरी त्यांचा रोल महत्वाचा आहे. आता या दोन भावांची युती आणि मैत्री टिकवणं, त्यांच्यात सुसंवाद राखणं हे सुद्धा संजय राऊत तुमचीच जबाबदारी आहे, लक्षात घ्या. काही काही नेते येतील, त्यांना असं वाटेल आता आपलं स्थान काय होणार, असुरक्षित होतील, मग कान भरायला सुरुवात करतील. पण मला असं वाटतं उद्धव आणि राज दोघंही मॅच्युअर आहेत. आपण कशासाठी एकत्र आलो हे जर यांना नीटपणे कळलं असेल तर यांच्यात भांडणं होणार नाही. महापालिका इलेक्शनपर्यंत एकत्र राहा, एकत्र लढून पहा, तुम्हाला यश मिळेल आणि यश मिळाल्यानंतर पुढची लढाई ठरवा. पहिला मुक्काम महापालिका निवडणुका, नंतरचा मुक्काम महाराष्ट्र. आज उद्धव ठाकरे जे म्हणाले तेच मी सांगतोय, वेगळ्या पद्धतीने सांगतोय. महाराष्ट्राला एका प्रबळ विरोधी पक्षाची गरज आहे. शरद पवार थकलेले आहेत, काँग्रेस पक्षातली जान निघून गेलेली आहे, कम्युनिस्ट लढतात पण त्यांना मोठा पाठिंबा नाहीये, लढाऊ आहेत ते, कमिटेड आहेत पण त्यांना मोठा पाठिंबा नाहीये. आज उद्धव आणि राज ठाकरे योग्य मार्गावर राहिले तर प्रभावी विरोधी पक्षाची उणीव ते भरून काढू शकतात. आजच्या मेळाव्यावरून हेच दिसलं. आजच्या मेळाव्यामध्ये उत्साह होता, भावना होती. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना, मनसैनिकांना भरून आलं होतं. एक कौटुंबिक सोहळा सुद्धा सुप्रिया सुळेंनी तिथे घडवून आणला. शेवटी आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांना बोलवून तो आपण बघितला. नंतर फोटो सेशनही झालं उद्धव आणि राज ठाकरे यांच्या पत्नींना बोलवून. ते ठीक आहे. आता भारतीय राजकारणामध्ये कौटुंबिकता आलेलीच आहे, सर्व पक्षात आलेली आहे. भाजपवाले जेव्हा म्हणतात की आमच्यामध्ये घराणेशाही नाही वगैरे, खोटं आहे, खोटं बोलतात, धादांत खोटं बोलतात. प्रत्येक पक्षामध्ये घराणेशाही आहे आणि ती वाईट असली तरी अपरिहार्य आहे, त्यामुळे आपण त्याविषयी वेगळं बोलूया. पण आजचा मेळावा हा महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचं मन जिंकणारा आणि स्वप्न पूर्ण करणारा होता, एवढंच सांगतो. स्वप्न पूर्ण करणारा मेळावा. आज मी असं म्हणेन की आज मराठी माणसाच्या स्वप्नाचा एक टप्पा पूर्ण झाला.
आता दुसरा टप्पा महापालिका निवडणूक आहे. या टप्प्यापर्यंत पोहोचण्यासाठी दोन्ही भावांना मी शुभेच्छा देतो. मध्ये मध्ये अनेक घटना घडणार आहेत, मला माहिती आहे. माझा शिवसेनेशीही संपर्क आहे, मनसेशी संपर्क आहे, त्यामुळे आत काय घडतं, कोणाचं काय बोलणं होतं हे माझ्याकडे माणसं मोकळेपणाने बोलतात, ते सगळं तुमच्यापर्यंत घेऊन येईन. पण या भावांवर, दोन्ही भावांवर, उद्धव आणि राजवर जनमताचा दबाव ठेवण्याचं काम आपण सगळे करूया. महाराष्ट्राच्या भल्यासाठी हे दोन भाऊ आज एकत्र आलेत, त्यांना एकत्र ठेवूया, ते एकत्र राहतील असं पाहूया आणि महाराष्ट्रातल्या जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची शक्ती कारणी लागेल असंही बघूया. या दोन्ही भावांना मी शुभेच्छा देतो. जेव्हा उद्धव आणि राज आज व्यासपीठावर आले तेव्हा त्या डोम थिएटरमध्ये अंधार झाला आणि सगळ्यांनी मोबाईलचे दिवे पेटवले आणि त्या दिव्यांच्या प्रकाशामध्ये आणि नंतर इतर रंग मिसळले आणि त्यावर या दोन भावांचं आगमन झालं. दोघांनीही एकमेकाच्या खांद्यावर हात ठेवले. मला असं वाटतं हा फोटो तुम्ही बघितला असेल, नसेल तर माझ्या फेसबुक पेजवर जाऊन बघा, ट्विटरवर जाऊन बघा. हा महाराष्ट्राच्या राजकारणातला ऐतिहासिक फोटो आहे, ऐतिहासिक फोटो आहे. प्रत्येक घटनेचा एक व्हिज्युअल असतं, प्रत्येक घटनेचा एक फोटो असतो. आज तर त्याचं महत्त्व वाढलेलं आहे, कारण वृत्तपत्रांनाही अशा प्रकारचे फोटो लागतात आणि टेलिव्हिजन चॅनलना तर लागतातच, वेब पोर्टल्सनाही लागतात. तो जो फोटो आहे, पाठमोरा फोटो, दोन्ही भावांनी खांद्यावर हात ठेवलेला, हा आजचा the photo आहे, लक्षात ठेवा, the photo.
तर मंडळी, हे होते ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक निखिल वागळे. निखिल वागळे यांनी ही सडेतोड मतं या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. परंतु राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्रित मेळाव्याचा अर्थ नेमका काय आहे हे निखिल वागळे यांच्याकडनं आपण ऐकलंय, पण इतरही राजकीय जाणकारांना याबद्दल काय वाटतंय ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मंडळी, हिंदी सक्तीच्या निर्णयाला झालेल्या विरोधानंतर सरकारने हा निर्णय रद्द केला. या विरोधात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र मोर्चा काढणार असं जाहीर केलं होतं, पण निर्णय रद्द झाल्यानंतर मोर्चाऐवजी विजयी मेळावा पार पडला. या मेळाव्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे तसेच इतर राजकीय पक्षांचे काही नेते उपस्थित होते. कुठल्याही भांडणापेक्षा आणि वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. 20 वर्षांनी आम्ही एकत्र येतोय. जे बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, ते देवेंद्र फडणवीसांना जमलं असं विधान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलं. तर आमच्यातला अंतरपाठ अनाजी पंतांनी दूर केला. आता एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी. आता आम्ही दोघे मिळून तुम्हाला फेकून देणार असं विधान उद्धव ठाकरे यांनी केलं.
मंडळी, असं असलं तरी या दोघांच्या एकत्र येण्याने नक्की काय होणार, या मेळाव्यातून कुणाला संदेश दिला गेला हे प्रश्न मात्र शिल्लकच राहतात. या दोघांनी राजकीयदृष्ट्या एकत्र यायचं ठरवलं तर ते आजवरचे मतभेद कसे बाजूला ठेवणार? याबद्दल आपण काही राजकीय तज्ज्ञांशी चर्चा ही BBCने जी घडवून आणली आहे त्या गोष्टींचा धांडोळा यातनं शोधतो आहोत. या मेळाव्याचे कोणते अर्थ निघतात हे देखील त्या आधारे जाणून घेऊ. त्याआधी या मेळाव्यात राज आणि उद्धव ठाकरे यांनी काय भूमिका मांडली ते आधी समजून घेऊयात. वरळी येथे झालेल्या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी भाजपवर तसेच एकनाथ शिंदे यांच्यावर सडकून टीका केली. महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्ये भाजपने बटेंगे तो कटेंगे सारख्या घोषणा देऊन लोकांमध्ये भांडणं लावून निवडणुका जिंकल्या. भाजपा हे राजकारणातले व्यापारी आहेत, ते वापरून फेकून देतात. एका गद्दाराने काल जय गुजरातची घोषणा दिली. आपला मालक आपल्यावर जय गुजरात म्हणणारा माणूस मराठीचा पाईक कसा असू शकेल असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावरती टीका केली. कुणावर अन्याय करू नका, पण अंगावर हात उगारला तर ते हात जागेवर ठेवू नका असं बाळासाहेब ठाकरे म्हणायचं आहे. मराठी भाषेच्या नावावर गुंडागिरी करू नका म्हणत मराठी माणसाने महाराष्ट्राबाहेर कधी दादागिरी केली आहे का असा देखील सवाल यावेळेस उपस्थित झाला. वाटेल ते करा, पण मी महाराष्ट्राला विनंती करतोय, कोणत्याही पक्षाचे आपण असू, पण आता संयुक्त महाराष्ट्राच्या एकजुटीप्रमाणे एकजूट केली पाहिजे. भाजपातल्या मराठी लोकांनाही त्यात यायला हवं. मराठीचे हे दिंदवडे काढणार असेल आणि आपण त्यांना पायघड्या घालणार असू तर मेलेलं बरं. आम्ही दादागिरी करणार नाही, कोणी दादागिरी केली तर सहन करणार नाही. सर्व मतभेद गाडून मराठी माणसाची भक्कम एकजूट बांधू. सर्व मराठा प्रेमींना तुटू नका, फुटू नका, मराठी ठसा पुसू नका आणि हे आपण कदापि विसरू नका असं देखील सांगण्यात आलं. या मेळाव्यामध्ये बोलताना राज ठाकरे यांनी सुरुवातीला सन्माननीय उद्धव ठाकरे यांनी जमलेल्या तमाम मराठी बांधवांना अशी घोषणा केली. ते म्हणाले, खरं तर आज मोर्चा निघायला पाहिजे होता. मराठी माणूस कसा सर्व बाजूने एकवटतो याचं चित्र मोठ्या प्रमाणावर उभं राहिलं असतं. मात्र नुसत्या मोर्चाच्या चर्चेनेच माघार घ्यावी लागली. आजचा मेळावा शिवतीर्थावर व्हायला पाहिजे होता, पण पाऊस आहे, बाहेर उभे आहेत, त्यांची दिलगिरी व्यक्त करतो असं राज ठाकरे म्हणाले. मी माझ्या मुलाखतीत म्हटल्यानंतर सर्व गोष्टी सुरू झाल्या. कुठल्याही भांडणापेक्षा आणि वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. 20 वर्षांनी आम्ही एकत्र येतोय. जे बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, ते देवेंद्र फडणवीसांना जमलं. कुठचाही झेंडा नाही, मराठी हाच अजेंडा. महाराष्ट्राकडे वेडावाकड्या नजरेने पाहायचं नाही असं ते म्हणाले. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकाच मंचावर आले असले तरी इतक्या वर्षाचे मतभेद ते विसरणार का? सर्व राजकीय निवडणुकांमध्ये एकमेकांना विरोध करणारे कार्यकर्ते, शाखा पातळीवर एकमेकांशी भांडणारे दोन पक्ष इतक्या चटकन कसे एकत्र येऊ शकतात असा प्रश्न ज्येष्ठ पत्रकार हेमंत देसाई यांना विचारला.
आणीबाणीनंतर काही महिन्यात जनता पक्ष एकत्रित आला, त्यामुळे 17-18 वर्षाच्या विरोधानंतर हे दोनही पक्ष एकत्र येऊ शकतात असं मत ज्येष्ठ पत्रकार हेमंत देसाई यांनी व्यक्त केलं. ते सांगतात की 2 वर्षापासून दोन्ही एकत्र यावेत यासाठी प्रयत्न सुरू होते. बाळा नांदगावकर यांनी एकत्र येण्याचं थेट विधान केलं होतं. आता राज ठाकरे यांनी एकत्र मोर्चा मेळावा करण्याचा संदेश दिल्यानंतर परवापर्यंत एकमेकांच्या विरोधात विधानं करणारे चटकन एकत्र आले. म्हणजे हे पक्ष आदेशावर चालतात, लोकांनी ठरवलं तर त्यांना ते करावंही लागेल. ते पुढे म्हणाले की पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांनी बंगाली अस्मिता पकडून धरली, नितीश कुमार यांनी बिहारी अस्मिता धरून ठेवली, तेच इथंही होऊ शकतं. मराठी लोक आता मुंबईतल्या बदलांकडे पाहत आहेत. ज्या लोकांची लुटण्याची वृत्ती आहे, दादागिरी करतायत, त्यांच्या विरोधात गोरगरीब आणि मध्यमवर्गीयांमध्ये प्रचंड राग आहे. तो या दोन भावांनी पायाखाली घेतलेला आहे, पंखांखाली घेतलेला आहे. पर्यायी अजेंडा द्यावा लागेल असं अमेय तिरोडकर म्हणतात. पत्रकार अमेय तिरोडकर यांनी BBC मराठीशी बोलताना सांगितलं की आता या दोन पक्षांना एकत्र येऊन फक्त भाषेचा मुद्दा चालवता येणार नाही. आपण महाराष्ट्राला आणि मुंबई काय देणार याचा एक पर्यायी अजेंडा त्यांना द्यावा लागणार असं देखील ते म्हणतात. तर भाजप सत्ता मिळवण्यासाठी प्रत्येक प्रयत्न करणार आहे, तर या दोघांनी एकत्र येण्यात काय अवघड आहे? हे दोघे एकत्र आले तर एकनाथ शिंदे यांचं मुंबईतच नाही तर ठाण्यातलं राजकारणही अवघड होईल. या दोघांनी स्टॅलिन, रेवंत रेड्डी अशा नेत्यांना बोलावून इथे अस्मितेचा मुद्दा जागता ठेवला पाहिजे. भाजपा फार स्मार्ट राजकारण करत आहे. मुंबईत मराठीबरोबर इतरही भाषिक लोक आहेत. मराठी ध्रुवीकरणाविरोधात यांचा भाजप वापर करू शकता. भाजपचं मुंबई बाहेर MMR भागातही असलेल्या पालिकांवर लक्ष आहे आणि असं मत अमेय तिरोडकर यांनी व्यक्त केलं. एकनाथ शिंदे यांचं महत्त्व दूर करण्यासाठी भाजपनं हे केलं असेल तर याचा फटका भाजपलाही बसेल. परंतु आता या दोन्ही भावांना आपण एकत्र आलो असं सांगून चालणार नाही, तर भाजपला पर्यायी अजेंडा द्यावा लागेल. भाषेच्या एका मुद्द्यावर चालणार नाही, तर महाराष्ट्राला मुंबई आम्ही काय देणार हे सांगितलं पाहिजे असंही त्यांनी नमूद केलं. परसेप्शनच्या लढाईत उतरावंच लागेल असं आशिष जाधव म्हणतात. या मुद्द्यावर बोलताना ज्येष्ठ पत्रकार आशिष जाधव म्हणाले की मुंबईचे मतदार पाहता मराठी भाषिकांबरोबर मुस्लिम मतदारांचाही कल उद्धव ठाकरेंच्या बाजूने आहे. मुंबईतील कोकणी मुसलमान, महाराष्ट्रातील इतर भागातून आलेले मुसलमान आणि उत्तर भारतीय मुसलमान यांचा कल कोविड काळापासून उद्धव ठाकरे यांच्या बाजूने राहिला आहे असं जाधव यांना वाटतं. ते म्हणतात, आज गरज आहे ती परसेप्शन तयार करण्याची. भाजपा ज्या पद्धतीने परसेप्शन तयार करत आहे तसं पाहता आपण विरोधात परसेप्शन तयार करू शकतो, यासाठी दोन पक्ष प्रयत्न करतायत. जे बाळासाहेबांना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांना जमलं असं राज ठाकरे म्हणाले. हे मोठं वाक्य आहे. हा फेविकॉलचा जोड झाला पाहिजे असं ते म्हणतात. भाजपनं आपण प्रो गव्हर्नन्स आहोत असा भास निर्माण केला होता, त्याला या मेळाव्याने छेद दिलेला आहे.
महाराष्ट्र यात कुठे आहे असा प्रश्न मराठी लोकांना पडलेला असू शकतो. हे दोन्ही नेते मध्यंतरी एकाच वेळी परदेशात होते, ते पाहता तिकडे त्यांची चर्चा झाली का असाही प्रश्न पडू शकतो. आता राज ठाकरे भाजपचे ऐकणारे राहिलेले नाहीत असंही त्यांनी नमूद केलेलं आहे. दोन्ही भावांनी आपले स्क्रिप्ट लिहूनच आणली होती. जातीधर्माच्या फुटीचा मुद्दा उद्धव ठाकरे यांनी मांडला. मुंबई पालिकेत जेव्हा या दोघांची युती होईल तेव्हा मराठी अमराठी असं ध्रुवीकरण भाजप करू शकतं असे संकेत उद्धव ठाकरे यांनी दिले. मुंबईच्या माजी महापौर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी आता या दोनही पक्षांची राजकीय युती 100% होणार असा विश्वास व्यक्त केला. त्या म्हणाल्या, होय, आता दोघांची राजकीय युती होईल. दोन्ही भावांनी ते कबूल केलंय. या दोघांनी मन की बात लोकांच्या समोर केली आहे. आम्ही मराठी माणसांसाठी एकत्र आलो आहोत असं त्या म्हणाल्या. राजकीय दृष्ट्या एकत्र आलो आहोत. ज्या पक्षांवर पंतप्रधान 70,000 कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप करत होते ते एकत्र आले तर आम्ही का येऊ शकत नाही असा सवाल देखील पेडणेकर यांनी यावेळेस विचारलेला आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं राज ठाकरे उद्धव ठाकरे हे एकत्र आलेले आहेत आणि हे एकत्र आल्यानंतर अशा विविध मुद्द्यांवरती सध्या भाष्य केलं जातं आहे. विविध ज्येष्ठ पत्रकारांनी याबद्दल हे भाष्य केलेलं आहे आणि याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे, तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि निखिल वागळे यांचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर निखिल वागळे ओरिजिनल या चॅनलवरती जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघू शकता. धन्यवाद.